आज या मक्रध्वज जन्मोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह वर्षे पासष्टवे या ठिकाणी सतत सर्व परिसरातील सर्व संत महंत सर्वांच्या आशीर्वादाने या चिंचोली नगरीमध्ये एकमेव महाराष्ट्रात आपल्या बीड जिल्ह्यात वडवणी तालुक्यात एकमेव देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. त्या देवस्थानावर सर्व परिसरातील तालुक्यातील सर्वांची भक्ती आहे. आत्ता भाऊनी सांगितलं की या ठिकाणचा कुठलाही या ठिकाणची नियुक्ती झालेले कर्मचारी असो, नागरिक असो, सर्व मजूर असो, त्या ठिकाणी या सप्त्याला येण्याचा त्याचा उत्साह असतो आणि त्याला येण्याचा त्या ठिकाणी या ठिकाणी आनंद घेण्यासाठी या ठिकाणी परिसरातील सर्व सर्व परिवारातील सर्व संबंधितील व सर्व संत महंतांच्या आशीर्वादाने चाललेला पासष्ट वर्ष वर्षे पासष्टवे या ठिकाणी आम्ही आमच्या कळण्यापासून या ठिकाणी प्रत्येक वर्षी जन्मोत्सवाला येतो आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर या गावकऱ्यांच्या वतीने सन्मान होतो आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा आणि परिसरात सर्वांची देवाणघेवाण होते. राम राम श्याम श्याम या ठिकाणी आम्हाला सर्वांना एकामेकाला जिव्हाळा निर्माण होतो. या ठिकाणी या परिसरात आनंद उत्सव साजरा करत असताना या ठिकाणी भाविक भक्ती भाविक भक्त महिला माता भगिनी बालगोपाळ या ठिकाणी उपस्थित असतात. म्हणून या ठिकाणी या परिसरात खूप आनंदाचा वर्षाव चालू आहे, आनंदाचा या ठिकाणी परिसर माहोल आहे. या ठिकाणी सर्व स्टॉल लावलेले आहेत. या ठिकाणी सर्व फुलं फुलांचा वर्षाव होत असताना चेहऱ्यावर सगळ्यांचा आनंद उत्सव साजरा होतो. म्हणून या ठिकाणी या मकरध्वज राजाला नतमस्तक होऊन आम्ही सर्वांना उदंड आयुष्य लाभो आणि या ठिकाणी सर्व कुठलीही आपत्ती न येता पुण्या गोविंदाने सर्व समाजातील सर्वांना एकत्र राहण्याचा एक या.